पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशालेत आद्यगुरू व्यासमुनींच्या चरणी नतमस्तक होऊन प्रसन्न वातावरणात गुरुपौर्णिमा उत्सव संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात विद्यार्थी प्रतिनिधींच्या आणि प्रशालेतील सर्व शिक्षकांच्या उपस्थितीत महर्षी व्यासमुनींच्या प्रतिमा पूजनाने झाली. सिद्धार्थ येलुटला, सिद्धाराम धोपत, सूर्यतेजा बेत, अनुदीप शेलगारी, प्रेम वाघमारे व हर्षवर्धन भोसले व तेलुगू विभागातून श्वेता गतुकू या विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून भारतीय संस्कृतीत गुरु शिष्यांचं नातं, गुरूंचं जीवनातील स्थान, आदर्श गुरु शिष्याची कथाकथन केलं. इयत्ता 10वीमधील चिरंजीव अर्णव वटकर आणि चिरंजीव श्रीकांत तलकोकुल यांनी गुरूंचं महत्त्व सांगणारी स्वरचित कविता सादर करून सर्वांचं मन जिंकलंय. प्रशालेतील विद्यार्थ्यांनी अत्यंत नम्र व कृतज्ञता भावानं सर्व शिक्षकांचा सत्कार केला. प्रशालेतील ज्येष्ठ शिक्षक बसवराज हिट्टनळी यांनी आपल्या मनोगतातून गुरु शिष्यांचं नातं प्रेमाचं व विश्वासाचं असावं असं मत व्यक्त केलंय. अध्यक्षीय समारोप प्रसंगी प्राचार्य युवराज मेटेसर यांनी विद्यार्थ्यांच्या जीवनातील गुरूंचं महत्त्व विशद केलंय. याप्रसंगी उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. प्रशालेतील विद्यार्थिनी साक्षी भटकर यांनी सूत्रसंचालन केलं. चेतन वडनाल यांनी प्रास्ताविक तर आभार प्रदर्शन आम्रपाली गायकवाड यांनी केलंय.
सारखं उत्कारतोय, याही वर्षी तुला शिष्य बनवून घेता येत नाही, अजून एक वर्ष मंत्राचा जप कर आणि त्यानंतर परत ये. परत तो जातोय, परत एक वर्षभर मंत्राचा जप करतोय, परत येतोय. आणि आता मात्र त्याच शिष्याने आश्रमाच्या बाहेर जो घाण पाणी आहे तो घाण पाणी त्या भावी शिष्याच्या अंगावर उडवतोय. आता मात्र तो शिष्य.
ఎందుకనగా ఈ అన్నిటికీ మూల సృష్టికర్త మన గురువు. కావున మనకు జన్మనిచ్చింది తల్లిదండ్రులే అయినా మనకు జీవితంలో దారి చూపింది మన గురువులు. కావున నేను గురువులకై ఈ చిన్ని కవితను అందజేస్తున్నాను.
सोलापुरातील पहिली मानाची पालखी श्री साई श्रद्धा संस्था साई दरबार भद्रावती पेठ सोलापूरच्या वतीने 12व्या वर्धापन दिनानिमित्त श्री साईबाबांची पुनर्प्रतिष्ठापना कार्यक्रम व गुरुपौर्णिमा महोत्सव कार्यक्रमाचं आयोजन गुरुवार 18 जुलै ते सोमवार 22 जुलैपर्यंत शनिवारी सकाळी 8:05 श्री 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 1008 जगद्गुरू ज्ञानसिंहासनाधीश्वर डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वराध्य शिवाचार्य महास्वामीजी काशी महापीठ वाराणसी यांच्या शुभ हस्ते. रविवार गुरुपौर्णिमेनिमित्त सकाळपासून संध्याकाळपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. दुपारी 3 वाजता शहर परिसरातून श्रींची रथोत्सव मिरवणूक. या पालखी व रथोत्सव मिरवणुकीस भाविकांनी बहुसंख्येने उपस्थित राहून शोभा वाढवावी. आपले विनीत अध्यक्ष विनोद मुत्याल पंतुलू, उपाध्यक्ष नागेश बोल्लू, सचिव दामोदर पासकंटी व समस्त श्री साई श्रद्धा संस्था सर्व पदाधिकारी व कार्यकारी सदस्य.